ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्योतिर्लिंगमध्ये रंगला अनोखा पालकांचा कृतज्ञता सोहळा, विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे केले पाद्यपूजन. आज बदलत्या काळानुसार जीवनशैलीत देखील बदल होत चालले आहेत. अनेक ठिकाणी व्यस्त दिनचर्येमुळे अनेकांनी आपल्या वृद्ध आई-वडिलांना वृद्धाश्रम अथवा इतर ठिकाणी ठेवल्याच्या घटना समोर येत आहेत. आई-वडिलांचे महत्त्व काय आहे, आई-वडिलांचा सन्मान करणे हीच खरी आपल्या आयुष्याची कमाई आहे. या संकल्पनेने प्रेरित होऊन ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले या प्रशालेमध्ये संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या विचारधारेने पालकांचा कृतज्ञता व पाद्यपूजन अनोखा सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी मराठी फिल्म इंडस्ट्रीजचे दिग्दर्शक विजय केरबा हे प्रमुख उपस्थित होते. त्यांनी पालक आणि विद्यार्थ्यांना आपल्या खास शैलीने व्याख्यानाचे सादरीकरण केलं.
पन्हाळगडाच्या पूर्वेस माले या गावच्या फोंड्या माळावर ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलच्या शैक्षणिक संकुलात या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली होती. प्रवेशद्वारापासून उठावदार काढण्यात आलेली रांगोळी, प्रमुख पाहुण्यांच्या आगमनावेळी करण्यात आलेली पुष्पवृष्टी, प्रशाळेत आलेल्या आपल्या पाल्यांना भेटण्यासाठी पालकवर्गाची गर्दी यामुळे एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. या कृतज्ञता सोहळ्यात प्रत्येक विद्यार्थ्याकडून आपल्या आई अथवा वडील अथवा अन्य नातेवाईकांच्या पाद्य म्हणजेच पायाचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी विजय केरबा यांनी आई वडिलांचे किती महत्त्व आहे, लहानपणापासून ते आपल्या संपूर्ण आयुष्यात क्षणोक्षणी त्यांची होणारी मदत याची जाणीव त्यांनी करून दिली. या व्याख्यानात उपस्थित सर्व पालकवर्ग व विद्यार्थी यांचे डोळे पाणावले गेले होते. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापिका सविता कळंत्रे, मुख्याध्यापक सतीश रणपिसे, DB Patil, Rajkumar Jadhav यांच्यासह पालक, विद्यार्थी, सर्व कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन SM Kamble व आभार TN Kamble यांनी केलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, माले.